देशाने नुकताच 79वा स्वातंत्र्य दिन साजरा केला, परंतु आजही या देशातील ज्या प्राथमिक सोयीसुविधा आहेत त्या नागरिकांना मिळताना दिसत नाहीत. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील हराळवाडी गाव जे आहे ते गेल्या अनेक वर्षापासून शासन असेल, प्रशासन असेल यांच्याकडे रस्त्याची मागणी करत आहे, परंतु त्यांना रस्ता मिळत नाही. हा रस्ता मुख्य दळणवळणाचा आहे. या ठिकाणी शेतकरी असतील किंवा रुग्ण असतील हे सातत्याने ये जा करत असतील, शालेय विद्यार्थी असेल त्यांची देखील इथे ससे होलपट होताना आपल्याला पाहायला मिळतं. आपल्यासोबत येथील ग्रामस्थ आहेत, काय सांगाल, किती वर्षापासूनची ही मागणी आहे रस्त्याची?
स्वतंत्र प्राप्तीनंतर हराळवाडी कामती हा प्रमुख रस्ता आहे, दळणवळणाचा आहे, बाजारपेठेचा रस्ता आहे. शेतकरी असतील, वयोवृद्ध महिला असतील, शाळकरी मुलं असतील, मुली असतील, अन्य जे दवाखान्यासंदर्भात जो काय आहे विषय तो पूर्ण कामतीमध्ये पोटापाण्याचा विषय असेल, बाजारपेठेचा विषय असेल, त्याच ठिकाणी लोकांना ये जा करायला लागत आहे. परंतु शासनाने 2019पासून सातत्याने हराळवाडी गाव ठराव करत आहे. पंतप्रधान ग्रामसडक योजना आणि मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेसाठी सातत्याने पाठपुरावा करून देखील सोलापूर जिल्ह्यातून हा प्रस्ताव वर जातो, पुण्यातून हा सही होऊन येतो, परंतु राज्याचे प्रमुख असणारे जे काय सार्वजनिकच्या अधिकारी आहेत ते किंवा प्रमुख राज्याचा अधिकार आहे रस्ते विभागाचा, तो सही करत नाही. केवळ भ्रष्टाचारापोटी इतर गावाचे रस्ते करायचे, परंतु प्रमुख गावाला आवश्यक असणारे रस्ते केले जात नाहीत. या कारणास्तव आज आम्ही चिखलामध्ये निषेध म्हणून राज्य सरकार असेल, जिल्हा प्रशासन असेल, विरोधक सत्ताधारी यांचा निषेध म्हणून आज आम्ही आंदोलनाला बसलो आहे.
जे लोकप्रतिनिधी आहेत या ठिकाणचे, आमदार असतील, खासदार असतील, त्यांच्याकडे कधी मागणी केली होती आणि किती वर्षापासून पाठपुरावा करत आहे?
गेले 2019पासून सातत्याने पाठपुरावा होत आहे, परंतु आमदार खासदार यांना या गावाचं किंवा जनतेचं देणं घेणं नाही. यांना केवळ मतापोटी या ठिकाणी यायचं आणि लोकांना आमिष दाखवायचं, आम्ही तुम्हाला रस्ता करू, इतर कामं करू, परंतु असे कोणतेच कामं होत नाहीत. त्यामुळे हे आमदार खासदार स्वतःच्या भल्यासाठी ते निवडून येतात आणि स्वतःचंच भले करतात, जनतेचं यांना देणं घेणं नाही.
सोबत आणखीन नागरिक आहेत, काय सांगाल, आपण शेतकरी देखील आहात, तर या रस्त्यावरून जाता येता काय समस्याला सामोरे जावं लागतं?
हराळवाडी ते कामती बुद्रुक हा रस्ता गरजेचा आहे होणं. आम्हाला मोहोळ तालुक्याला जाणं, खरेदीला विक्रीला, कामतीला बाजारला जाणं हे रस्त्याची गरज आहे आम्हाला. आमचं जवळपास 1500 मतदान आहे. 1500 मतदान आम्ही कुठल्याही पुढाऱ्यांना करतो. ज्या पुढाऱ्याने आजपर्यंत आमच्या गावाकडे लक्ष दिलं नाही, तर इथून पुढं लक्ष द्यावं त्यांनी व आमच्या गावचा विकास व्हावा, रस्ता व्हावा जाण्या येण्यासाठी, दळणवळणासाठी. माझं एवढंच म्हणणं आहे. आम्ही 1500 मतदारसंघाचं गाव आहे आमचं आणि ही मतापुरती येतात लोक, मतदान करा म्हणतात. आमदार खासदारांनी याच्याकडे लक्ष द्यावं एवढीच विनंती आहे. याच्यापुढे मी बोलत
सोबत आणखीन काय नागरिक आहेत, काय सांगाल, शालेय विद्यार्थी असतील, शेतकरी असतील किंवा ज्या महिला आहेत त्यांना काय समस्याला सामोरं जावं लागते?
साहेब, ही रस्ताच झाला नाही. रस्ता तुम्ही कारण करा की आमचे ज्या लहान मुलं आहेत शाळेला जाणारे, त्या मुलांना चालता येत नाही. वेळोवेळ सारखं पडते ते जाताना, दोन तीनदा शाळेला जाताना पडतेत, परत तिथं कपडे बदलावं लागते त्यांना शाळेत गेल्यानंतर. आणि कामती ही बाजार आहे आमच्या गावचा, म्हणजे आम्हाला त्या बाजारला जावं लागतं आहे. काय पालाभाजी घेऊन जाता येत नाही किंवा काय दळायचं असेल तर ती ती घेऊन जाता येत नाही आम्हाला. कारण एवढं चिखल आहे की आम्हाला चालता पण येत नाही. वयोवृद्ध माणसाला तर आम्हाला बाजारला आठवड्याचा जाताच येत नाही. ह्यामुळं तुम्ही काय करा, ताबडतोब आम्हाला एवढं गावाला आणि कामतीला ही रस्ता जोडून द्या आम्हाला.
आपण जर पाहिले तर ह्या नागरिकांची गेल्या अनेक वर्षापासूनची रस्त्याची मागणी आहे. शासन असेल, प्रशासन असेल, यांच्याकडे सातत्याने दुर्लक्ष होताना दिसत आहे. त्याचबरोबर जे लोकप्रतिनिधी आहे त्यांच्याकडून देखील यांच्या मागणीकडे लक्ष देत नसल्याचं या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. परंतु हे ग्रामस्थ सध्या आंदोलनाच्या तयारीत आहेत आणि या ठिकाणी आंदोलन देखील करताना आपल्याला पाहायला मिळतात. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.